Thoda tujha thoda majha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की मानसी गायत्रीला भेटायला तिच्या हॉटेलमध्ये येते. रिसेप्शनवर तिला थांबायला सांगितलं जातं. ती वाट पाहू लागते. तेवढ्यात ज्या सरांनी तिला कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जॉब ऑफर केला होता ते तेथून जात असतात. ते मानसीला ओळखतात आणि विचारतात, तू मानसी सनसस ना, त्या कॉलेजमधली टॉपर? मानसी हो म्हणते आणि म्हणते, सर मला तुम्हाला सॉरी म्हणायचं होतं, त्या दिवशी बाबा हे माझ्या प्रेमापोटी बोलले. तर हे सर म्हणतात, मला काही वाटलं नाही. तेव्हा ते विचारतात, तू येथे कशासाठी आली आहे? मानसी सांगते, मला गायत्री मॅडमला भेटायचं आहे. तेवढ्यात गायत्री तेथे येत असते. तिला एका माणसाचा फोन येतो आणि हा माणूस सांगतो की आम्ही तेजस प्रभूला नोकरी देतोय, ते तुमचे धीरच आहेत ना? तेव्हा गायत्री त्यांना सांगते, हो तो माझा धीरच आहे, परंतु कोणाचं वाईट होऊ नये असंही मला वाटतं. तो एक नंबरचा मुडी आहे, एकाचे दोन करतो, त्यामुळे आता तुम्हीच विचार करा. लगेच ही माणसं तेजसला नोकरी न देण्याचं ठरवतात. गायत्री खूप खुश होते. तेवढ्यात हे सर गायत्रीला बोलवून घेतात आणि म्हणतात, पहा ही मानसी आहे, कॉलेजची टॉपर. गायत्रीला सगळं आठवतं, ती खूप चिडते. ती मानसीला घेऊन केबिनमध्ये येते आणि विचारते, चहा पिणार का? मानसी नकार देते, पण गायत्री तिच्यासाठी चहा मागून घेते. मानसी तिला सांगते, मला तुमच्या या सर्टिफिकेटवर सही हवी आहे. मानसी हे सर्टिफिकेट गायत्रीच्या डेस्कवर ठेवते. तेवढ्यात पिऊन चहा घेऊन येतो आणि गायत्री चक्क या सर्टिफिकेटवर चहा सांडू लागते आणि म्हणते, तुला वॉर्निंग दिली होती ना, पुन्हा माझ्यासमोर यायचं नाही, मला हरवणं हे काही सोपं नाहीये. असं म्हणून ती चक्क या सर्टिफिकेटवर चहा सांडू लागते. परंतु मानसी तिचा हात पुढे करते आणि हा गरम चहा तिच्या हातावर पडतो, तिचा हात पोळतो. गायत्री म्हणते, कॉलेजमध्ये पहिलं येणं, टॉपर येणं हे सोपं आहे, परंतु माझ्यासारखं कर्तृत्व सिद्ध करणं हे काही सोपं नाहीये, ते तुला कधीही जमणार नाही. तुझा हरलेला चेहरा मला पाहायला आवडेल. असं म्हणून गायत्री तेथून निघून जाते. मानसीला खूप वाईट वाटतं. मानसी ही घरी येता येता विचार करते की मला नोकरी करावीच लागेल, गायत्री मॅडम समोर माझं कर्तृत्व सिद्ध करून दाखवावंच लागेल. ती घरी येऊन आपल्या मैत्रिणींना याबद्दल सांगते आणि उद्या बाबांशी अपॉइंटमेंटबद्दल बोलायचं ठरवते. दुसऱ्या दिवशी प्रभूंच्या घरी तात्याराव हे फरशी लावत असतात. तेवढ्यात तेथे गायत्रीची बहीण आणि तिचा नवरा येतो आणि हे चक्क त्यांना त्रास देऊ लागतात. सगळं सिमेंट फेकून देतात, त्यामुळे तात्यारावांना खूप खोकला येतो. तेजस आणि सगळेजण तेथे पोहोचतात. ते म्हणतात, तुम्ही ही कामं कशाला करताय, तुम्हाला त्रास होतोय ना. तर दुसरीकडे संपतराव आज गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे म्हणून खूप खुश असतात. ते आपल्या शोरूमच्या माणसाला फोन करून सांगतात की लवकर गाडी पाठवून दे. तर इकडे तेजस विचारतो की अजून बाबांची औषधं का नाही आली. तेवढ्यात गायत्री तेथे येते आणि म्हणते, दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, एक तर आभाच्या कॉलेजची फी भरायची आहे आणि दुसरी म्हणजे तात्यारावांची औषधं आणायची आहे. दोन्हींपैकी एकच गोष्ट होऊ शकते, दोन्ही गोष्टींसाठी मी पैसे देणार नाही. तेव्हा गायत्री चिडून म्हणते की घरी जे पाहुणे येतात त्यांची तर खूप बर्दाश्त ठेवली जाते, त्यांना चहा नाश्ता दिला जातो, मग आता मी सुद्धा फक्त एकच गोष्ट करणार. तेजसला खूप राग येतो आणि तो गायत्रीच्या हातात असलेल्या सगळ्या बॅगा फेकून देतो आणि म्हणतो, हे दहा दहा हजारचे कपडे, पाच पाच हजारच्या चपला यासाठी पैसे आहेत, पण महत्त्वाच्या गोष्टीसाठी पैसे नाही आहेत का? गायत्री चिडून म्हणते, पैसे आहेत पण ते मी कमावते ना, मग ते कुठे खर्च करायचे ते मी ठरवणार, ऐत खाऊ माणसाने मला नाही सांगायचं. तेजस चिडून म्हणतो, आता आभाची फी सुद्धा मी भरणार आणि तात्यासाहेबांची औषधं सुद्धा मीच आणणार, तुमचा मला एक पैसाही नकोय, असं म्हणून तेजस तिथून निघून जातो. गायत्री खूप चिडते आणि रागारागाने तिच्या नवऱ्याला रूममध्ये बोलवते. मंदिरात जायचं जीर्णोद्धार आहे, त्यामुळे संपतराव हे सगळे दागिने काढून ठेवतात आणि मानसीच्या आईला म्हणतात, हे सगळे दागिने तुम्ही घालायचे. तेव्हा मानसीची आई यासाठी नकार देते की गावातल्या बायका आपल्या नाव ठेवताय, पण संपतराव म्हणतात त्याचा विचार नाही करायचा, मी सांगितलं तेवढंच करायचं. तेवढ्यात मानसी ही संपतरावांसाठी एक जॅकेट घेऊन येते, ज्यावर तिने स्वतःच्या हाताने डिझाईन काढलेली असते. संपतरावांना हे खूप आवडतं आणि ते हे जॅकेट घालतात. तेवढ्यात बाहेर एका गाडीचा हॉर्नचा आवाज येऊ लागतो. संपतराव हे मानसीला बाहेर पाठवतात तेव्हा तिची नवी कोरी गाडी तेथे आलेली असते. ही गाडी पाहून मानसी आणि सगळ्यांना खूप आनंद होतो. मानसी म्हणते, एवढी महागाची गाडी का घेतली? तर संपतराव म्हणतात, वीट भट्टीवर तुला जी स्वप्न दाखवली होती ती सगळी स्वप्न तू पूर्ण केलीत, मग आता त्या गाडीची मोठी गाडी व्हायलाच हवी ना, अख्ख्या गावाला कळायला हवं की मी माझ्या मुलीचं कौतुक कसं करतो ते, असं म्हणून ते फेटा बांधतात आणि संपूर्ण गावातून ही गाडी मिरवत नेत असतात. परंतु त्याच वेळेस मनस्वी आणि तिचे वडील तेथे पोहोचतात आणि या दोघांची गाडी एकमेकांसमोर येते आणि दोघेही मागे हटायला तयार होणार नाही. आता मोठा वाद होणार हे सगळ्यांना माहीत असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की संपतरावांना गावातील मंदिराच्या पूजेचा मान नाही मिळणार, तेव्हा त्यांचा तेथे अपमान केला जाईल की तुला तुझ्या बापाचं नाव तरी माहीत आहे का, तुला जे आडनाव मिळालंय ते सुद्धा आमच्यामुळे मिळालंय, आमच्या बापाने दिलं आहे. त्यामुळे संपतराव खूप चिडतील आणि म्हणतील की देवी आई, मला असं सांगितलं गेलंय की माझ्या मुलींना चांगलं खानदानी स्थळ भेटणार नाही, परंतु आज मी येथे शंख फुकून सांगतो की माझ्या मुलींसाठी असं छान स्थळ आणणार, असं खानदानी स्थळ आणणार की संपूर्ण गाव पाहत राहील. तेजस सुद्धा तेथे पोहोचेल आणि हे ते सगळं ऐकेल. ही संधी आहे यांच्याकडून पैसे काढण्याची, असं तो ठरवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.